नमस्कार मित्रांनो, बघू शकता हा हळदीचा प्लॉट. थोडं कॅमेऱ्याची सेटिंग बदलल्यामुळे आपल्याला पिवळा जर दिसत आहे, पण याच्यावर कुठल्याही प्रकारचा सध्या तरी करपा आलेला नाही. कॅब्रोटॉप, टेट्रासायक्लिन अँटीबायोटिक व मायक्रोन्यूट्रन यांची फवारणी केली होती आपण, तर सध्या तरी काही करपा नाही आहे. तसं ड्रिचिंगमधून कॅल्शियम वगैरे सोडलं होतं 05234. तर हा असा प्लॉट दिसत आहे. चांगल्या पद्धतीने आपल्याला हे प्लॉट दिसत आहे. तर पुढील काळात आपण नियोजन करण्यासाठी पाण्याचे चांगल्या प्रकारे नियोजन करणं हे गरजेचं आहे व थंडी पडल्यामुळे जरा पीक टेस्टमध्ये जाऊ शकते, तर आपण सल्फर वगैरे याचा वापर करावा. आपल्याला आवश्यकते वाटल्यास फवारणी करा. आपल्याला जे अनुभव होते औषधाची फवारणी करा. काही प्रमाणात बेण्यामध्ये भेसळ झाल्यामुळे आपल्याला करपा रोग दिसत आहे, ते जात बदललेली आहे. तर अशा प्रकारे हा प्लॉट आपल्याला एक चांगला प्लॉट दिसत आहे. बुंदे वगैरे भरणे चालू आहे. सध्या हळदीला पाणी देण्याची गरज आहे, कारण की भेगा वगैरे पडत आहे. जास्त जर भेगा जर झाल्या तर मुळ्या तुटतात आणि एकदा मुळ्या तुटल्या तर परत 21 दिवस नवीन मुळ्या तयार व्हायला लागतात. त्याच्यामुळं याची काळजी घेणं गरजेचं आहे. येणाऱ्या काळात आपण चांगलं नियोजन करणं गरजेचं आहे. जिथं हळद नव्हती तिथं आम्ही टमाटे वगैरे लावलेले आहे, त्यामुळे तर अशा प्रकारे आपल्याला हळद दिसत आहे. याची काही जास्त हाईट वाढलेली नाही, एकदम हे आहे. तर जवळपास सायंत्रिक 18 200 दिवस पूर्ण झालेले आहेत जवळपास. त्याच्यामुळं प्लॉट आता इथून थोडंसं रखरखत दिसणार आहे, कारण आता एक 3 महिने 90 दिवसाचा कालावधी राहिलेला आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्याने जास्त चिंता करायचं काम नाही. इथून पुढे थोडे प्लॉट रखरखत दिसणार, कारण प्लॉटचा दिवस आता जास्त प्रमाणात हे झालेले आहे. बघू शकता अशा प्रकारे शेंगा बाहेर येत आहेत. तर याला माती ॲड करणं फार गरजेचं आहे, नाहीतर याच्यावर हे नाही झालं तर कंदमाशी बसून हे खराब होऊ शकते. याची काळजी घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर बिलकुल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला पुढील व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळेल आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. पुढील व्हिडिओ काही दिवसातच बनवण्यात येईल. धन्यवाद.